नमस्कार. लपंडाव मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की स्वयंवराची दुसरी फेरी आता सुरू झाली आहे आणि आता सर्वच जण विचारात पडलेले असतात की ही कृष्णावळ नक्की काय आहे. आता कान्हानेही भजी बनवण्यासाठी कांदे घेतलेले असतात आणि त्यातील एकच कांदा घरगळत खाली पडतो. तर त्याच्या लक्षात येतं की नक्की कृष्णावळ म्हणजे काय आणि त्याला एक आधीचा प्रसंग आठवतो ज्यामध्ये चाळीतील सर्व लहान मुलं जी असतात ती कृष्ण बनून आलेली असतात आणि कान्हा जो असतो तो त्यांना कृष्णाची जी चार आयुधं आहेत, शंख, चक्र, गदा, पद्म या चार आयुधांचं तो आता महत्त्व सांगत असतो व ओळख करून देत असतो. तो सगळा प्रसंग आता कान्हाला आठवतो आणि त्याच्या लक्षात येतं की कृष्णावळ म्हणजे कांदाच आहे. तर तो आता कांदा ठेवून देणार, तेवढ्यातच त्याचं लक्ष विक्रमकडे जातं आणि त्याच्या लक्षात येतं की आता हा बिंडोकही आपल्यालाच फॉलो करणार आहे, त्यामुळे याला फसवण्यासाठी आपण इथे कांद्याचा वापर करणं गरजेचं आहे. तर ठरल्याप्रमाणेच आता हा विकी फक्त आणि फक्त कान्हाला फॉलो करत असतो. तर त्याला फसवण्यासाठी कान्हाही आता कांद्याचीही भजी बनवायला घेतो. बाकी सर्व भजी तर त्याने आधीच बनवून ठेवलेली असतात. आता टाईम संपताच सखी सर्वांना त्यांनी बनवलेली भजी प्रेझेंट करायला सांगते. तर सर्वांनीच त्यामध्ये कांदा घातलेला असतो, त्यामुळे सखी आता प्रत्येक उमेदवाराला बाद करत असते. पण एक उमेदवार असतो त्याने बिना कांद्याची भजी बनवलेली असतात. तर सखी त्याला विचारते तेव्हा तो काहीतरी एक धार्मिक कारण सांगतो की काय कुठली एकादशी वगैरे सुरू झाली आहे आणि तेव्हा कांदा वर्ज्य असतो वगैरे, त्यामुळे त्याने कांद्याची भजी बनवलेली नसतात. पण त्याला कृष्णावळीचा अर्थ माहीत नसल्यामुळे सखी त्यालाही बाद करते. आता वेळ असते तर या विकीची, तर विकीने सुद्धा कांद्याची भजी बनवल्यामुळे त्यालाही बाद केलं जातं. आणि सगळ्यात शेवटी आपला हिरो म्हणजे कान्हा, त्याची वेळ येते. तर तो जो डिश घेऊन येतो त्याच्यामध्ये खरं तर त्याने खूप छान सजवलेली असते आणि कांद्याची भजीसुद्धा असते त्यामध्ये. तर सखी त्यालाही जायला सांगते. तर तो तेवढ्यात काय करतो की त्यात ठेवलेली कांद्याची भजी आहे ते उचलून घेतो आणि सांगतो की तुम्ही बनवल्याप्रमाणे मी तुमच्यासाठी जी भजी बनवली ती बिना कांद्याची आहेत आणि माझ्यासाठी जी बनवली आहे ती कांद्याची भजी बनवली आहेत मी. आणि कृष्णावळ म्हणजे कांदा हेही तो आता सगळ्यांना सांगतो. आता त्याच्या या हुशारीवर मात्र सर्वजण खुश होतात. मात्र तो परशुराम काका त्याला बोलतो की हे काय आहे आणि पण तू कांद्याची भजी तर बनवलेली आहेस. त्यावर कृष्णा बोलतो की हो ना, पण मी ती माझ्यासाठी बनवलेली आहे, सखीसाठी नाही काय. त्यावर गौतम काका विचारतो सखीला, सखी अगं आता कांद्याला कृष्णावळ का म्हणतात हेही सर्वांना सांगून दे. आता मात्र सखी कान्हाची फिरकी घेण्यासाठी त्याला बोलते की याचं उत्तर मात्र कान्हाच देईल आणि त्याने जर या प्रश्नाचं उत्तर दिलं तरच त्याला उखाणा घेता येईल आणि तो तरच तो या फेरीचा विजेता असणार आहे. तर आता कान्हाही त्यासाठी त्याने कांद्याचे ते चार आयुध तयार केलेले असतात. जसे कान्हा कृष्णाचे चार आयुध असतात सेम त्याप्रमाणे त्याने कांद्याचे चार आयुध तयार केलेले असतात आणि ते तो आता सर्वांना दाखवतो आणि एकेकाचं महत्त्व सांगतच सांगत असतो. आता हे सगळं ऐकल्यानंतर आता खरं तर ही सरकार फार खुश झालेली असते कान्हा जिंकल्यामुळे आणि ती टाळ्या वाजवते. सर्वच जण टाळ्या वाजवत असतात, मात्र विकी मात्र मध्येच खोडा काढतो व बोलतो की सखी, तुला शब्दांचा अर्थ सांगणारा नवरा हवाय की प्रेमाने बनवून खाऊ घालणारा नवरा हवाय? आम्ही सर्वांनीच तुझ्यासाठी प्रेमाने भजी बनवली होती. त्यावर सखी त्यांना सांगते की हो, पण तुम्ही कदाचित नीट ऐकलं नाही. मी काय बोलले होते की माझं मन ओळखून त्याप्रमाणे जेवण बनवून मला जो खाऊ घालेल मला असा नवरा हवाय. तुम्ही सर्वांनी कांद्याचा, कृष्णावळीलाच कांदा म्हणतात हेही तुम्हाला समजलं नाही, परंतु माझं मन ओळखायला कान्हाला समजलं आणि म्हणूनच तो या फेरीचा विजेता आहे. आता मात्र सरकार उठूनच टाळ्या वाजवत असते व ती कृष्णा कान्हाजवळ येऊन कान्हाचं कौतुक देखील करते व नि तिथून जाताना कान्हाला सांगते की कॉंग्रॅच्युलेशन्स, तू जिंकला आहेस ही फेरी आणि तुलाच जिंकायचं आहे हे लक्षात ठेव. तुझे हुशारीने, तुझ्या तल्लख हुशारीने तू ही फेरी अगदी सहजपणे जिंकला आहेस वगैरे असं ती त्याला सांगते. तर आता सगळेजण कान्हाला उखाणा घ्यायला सांगतात. त्यानंतर कान्हा मात्र कांद कांद्याचाच वापर करून काहीतरी एक उखाणा घेतो, ज्यामध्ये कांदा, सखी, संसार वगैरे असं भरपूर काय तो बोलत असतो की सुरेल सखीसोबत सुरेल संसाराची गाणी बोलेल वगैरे असं तो काहीसं बोलत असतो. तर आता सरकार त्याला बोलते की तू तुझ्या तल्लख बुद्धीने या शब्दाचा अर्थही शोधून काढला आहेस आणि सखीचं मन देखील ओळखलं आहेस, तुलाच जिंकायचे असं सांगून ती तिथून निघून जाते. हा विकी मात्र फार आता कान्हावर चिडलेला असतो व बोलतो की आता हा तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असणार आहे, तू तर काही उद्या स्वयंवरासाठी इथे येऊच शकणार नाही आहेस. आता हा विकी त्याच्यावर खुन्नस काढणार असतो. आता हा विकीने पुढच्या भागामध्ये काय करतो हे पाहण्यासाठी पुढचा भाग पाहायला विसरू नका. तर ही सरकार आता त्या डांबून ठेवलेल्या काळोख्या खोलीमध्ये आलेली असते आणि त्या क ते ज्या व्यक्तीला डांबून ठेवलं आहे तिने त्याला सांगत असते की आता स्वयंवर सुरू झालं आहे आणि स्वयंवरामध्ये माझंच प्यादं जिंकलं आहे. काय आहे ना की आता तुम्हाला दोघींनाही मी मारणार आहे. आता एकदा का सखीचं लग्न झालं आणि प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली, मग तू आणि सखी हे तुम्ही दोन्ही माणसं माझ्या काही एक कामाची नाही आहात, प्रॉपर्टी मात्र माझीच होणार आहे. त्यामुळे मला मी आता तुम्हाला दोघांनाही मारणार आहे. किती नशीबवान आहात ना की दोघांचाही शेवटचा दिवस एकच असणार आहे म्हणून.
तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की स्वयंवराचा तिसरा दिवस सुरू झाला आहे. आता कान्हा सोडून सर्व उमेदवार तिथे आहेत. सरकारही खरं तर आता कान्हाला फोन करत असते, पण कान्हा काही फोन उचलतच नसतो. तर सखीही आता कान्हाची वाट पाहत असते. तर कान्हाला खरं तर या विकीच्या गुंडांनी आता इकडे डांबून ठेवलेलं असतं, त्यामुळे कान्हा काही तिकडे येऊ शकत नसतो. आता हा विकी बोलतो की अजून किती दिवस, किती वेळ आपण कान्हाची वाट पाहणार आहोत, त्यापेक्षा आपण ही फेरी सुरू करूयात. आता हे सखीलाही पटतं व सखीही बोलते की हो बरोबर आहे, किती वेळ त्याची वाट पाहायची, आपण या फेरीला सुरुवात करून देतोय. आता हे ऐकल्यानंतर मात्र सरकार जी असते ती चिडलेली असते. मात आता कान्हा स्वयंवरापर्यंत पोहोचेल की नाही यावर स्वयंवर जिंकेल की नाही हे पाहण्यासाठी पुढचा भाग पाहायला विसरू नका.